शुभप्रभात, मी मनाली आणि आपण पाहताय आज दिवसभरातल्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी. पण या बुलेटिनची आपण सुरुवात करणार आहोत ती म्हणजे अर्थातच आपल्या विठुरायाच्या जागरानं. कारण जाहला पंढरीचा जागर वैष्णवाचा महासागर. पंढरीमध्ये खरं तर आज आषाढी एकादशी निमित्तानं सगळेच जण जे वारकरी आज इतके दिवस दिंडी घेऊन आपल्या विठुरायाच्या त्याला भेटीची जी आस लागली होती त्या भेटीसाठी आज सगळे वारकरी pandharpurमध्ये दाखल झालेले आहेत. तर आज आषाढी एकादशी निमित्तानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते विठ्ठल रखुमाईची शासकीय महापूजा पहाटे अडीच वाजता झाली. यावेळेस त्यांच्या पत्नी अमृता फडणवीस सुद्धा उपस्थित होत्या आणि आम्ही कर्जमाफी दिली पण शेतकऱ्यांची कर्जमुक्ती होऊ दे असं साकडं मुख्यमंत्र्यांनी विठुरायाला घातलंय. आणि आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर pandharpurमध्ये बारा लाख भाविक दाखल झाल्याचा अंदाज वर्तवला जातोय. तर पंढरीमधले सर्व रस्ते जे आहेत ते वारकऱ्यांनी फुलून गेले. दर्शनाची रांग जी आहे ती अगदी पाच किलोमीटरपेक्षा जास्त लांब आहे आणि दर्शनाला चोवीस तासांपेक्षा देखील अधिक वेळ लागण्याची शक्यता आहे. तर यावेळेस वारकऱ्यांची संख्या तीस ते चाळीस टक्के कमी असल्याचा अंदाज वर्तवला जातोय.
आता यावर्षी आम्ही खरं म्हणजे कर्जमाफी केलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना देशातली सगळ्यात मोठ्या कर्जमाफीची योजना आहे, पण ही योजना इथेच संपत नाही. आता पांडुरंगाला ही विनंती केली आहे की कर्जमाफी झाली पण आमचा शेतकरी पुन्हा कर्जबाजारी होऊ नये, त्याला कर्जमुक्त करता यावं याकरता आम्हाला आशीर्वाद दे आणि आमच्या हातून तशाच प्रकारचं कार्य घडू दे, अशा प्रकारचं साकडं हे या ठिकाणी विठ्ठलाला मी घातलेलं आहे.